जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा रणसंग्राम सुरू होतोय आणि अशाच पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर पक्ष असतील, संघटना असतील यांच्या बैठका सुरू झाल्यात. आज देखील जिजाऊची एक महत्त्वपूर्ण अ, कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न झालेली आहे. काय सांगाल?
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या घोषणा होण्यासाठी काही दिवस उरले असताना मतदानासंदर्भात किंवा निवडणुकीसंदर्भात आढावा घेण्यासाठी जिजाऊच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आज बैठक आयोजित केली आहे. जिजाऊ तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक कार्यकर्ते, अनेक विश्वासातील लोक जी जोडली गेली आहेत, कुठेतरी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना एकत्र करून कुठेतरी आपलं जिजाऊ संस्थेचं का स्थान कायम राहावं यासाठी आजची बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी दोन दिवसाच्या शॉर्ट नोटीसवर ही बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहून आज प्राथमिक बैठकीमध्ये चर्चा सत्र झाले. यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती लढू इच्छिणाऱ्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांचा आढावा घेण्यात आला.
अ, किती उमेदवार अ, इच्छुक आहेत जिजाऊमधून?
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय निलेश सांबरे साहेब यांनी शिवसेनेत गेल्या चार महिन्यापूर्वी प्रवेश के पाच महिन्यापूर्वी प्रवेश केल्यानंतर जी शहापूर तालुक्यात शिवसेनेची घोडदौड सुरू आहे आणि जिजाऊच्या कार्यकर्त्यांमध्ये जी वाढ प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे, त्या पार्श्वभूमीवर आज बैठकीसाठी जवळजवळ जिल्हा परिषदसाठी अठ्ठावीस व पंचायत समितीसाठी एकोणचाळीस उमेदवारांची यादी, जिजाऊच्या कार्यकर्त्यांची यादी आमच्यासमोर आलेली आहे. सदर कार्यकर्त्यांची यादी आम्ही आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय निलेश सांबरे साहेब यांच्याकडे उद्या पोहोचवणार आहोत. त्यानंतर शिवसेना व जिजाऊच्या कार्यकर्त्यांची एक सामायिक चर्चा करून उमेदवारी जे जे असतील ते वरच्या पातळीवर ठरवले जाईल.
अ, शिवसेना आणि अ, जिजाऊ ही एकत्र निवडणूक अ, लढवणार आहे का आणि असेल तर अ, पुढील जागांसंदर्भात कशी अ, बैठक किंवा काय निर्णय होणार?
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर गेल्या मागच्या एक दोन आठवड्यापासून जे जागेचं वाटप आहे ते चर्चा सुरू आहे, परंतु स आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री ते आहेत, त्यांच्या आदेशानुसार जर युती झाली तर त्या युतीमध्ये स्थान व युती नाही झाली तरी शिवसेना आणि जिजाऊ कशा पद्धतीने लढेल या संदर्भात चर्चा सत्र सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीत विविध प्रकारच्या चर्चा झाल्या. जिजाऊला लोकसभेमध्ये जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उमेदवार असताना पंच्याहत्तर हजार मतं एकट्या शहापूर तालुक्यातून सर्वाधिक मतं मिळाली होती. त्याचनंतर विधानसभेसाठी रंजनाताई उघडा या ज्या आपल्या उमेदवार होत्या त्यांना पंचेचाळीस जवळपास पंचेचाळीस हजार मतं मिळाली होती. त्यामुळे नक्कीच या जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी जिजाऊचं स्थान हे मोलाचं आणि महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुकांची नावं आलेली आहेत, परंतु युती आणि याच्या सर्व चर्चा झाल्यानंतरच जिजाऊचं योग्य उमेदवारांची यादी जाहीर केली.
अ, सांबरे साहेब आज अ, कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही, मात्र कार्यकर्त्यांशी त्यांचा काही संवाद झाला का?
मीटिंग चालू असतानाच अंतिम टप्प्यामध्ये माननीय संस्थे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे साहेब यांनी फोनद्वारे व व्हिडिओ कॉलद्वारे जन आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या कार्यकर्त्यांशी त्यांनी त्यांना आश्वस्त केलं की तुम्ही लोकसभा आणि विधानसभेसाठी जी मेहनत घेतली त्याचप्रमाणे आम्ही तुमच्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांना तिकीट भेटेल त्या सर्व कार्यकर्त्यांसाठी पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे.